नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पॅच मारलेला आहे, खड्डा भरलेला आहे. आता त्याच्यावरून गाड्या सुरू झालेल्या आहेत. तो एकदम म्हणजे M60चा, RMCचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक भरतोय. दुसरं जे रॅपिड क्विक, दुसरं एक आहे रॅपिड क्विक हार्डनर M60, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे DLC. आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना, तिथून येताना पळसपेच्या इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण DLCच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक RMCच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट M60चे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे आहेत, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते. याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी, PWD अधिकारी, MSRDCचे अधिकारी आणि आमचे एक SMC म्हणून आहे, त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे, त्यांनी सुहास मेहता आणि आमचा पोरगा तो सत्या, हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केला आहे, कुठे कुठे खड्डे किती आहेत, मग कुठले खड्डे कुठल्या मेथडनी भरायचे आहेत, कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत, हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे. मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे.
मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती उतरलेत, मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती आल्यामुळे आता एक आशा वाटते या सगळ्यांना. आंदोलनकर्ते देखील म्हटले आम्हाला आता आशा वाटते की मुख्यमंत्री स्वतः पाहायला आलेले आहेत. चाकरमान्यांना किंवा कोकणात जाणाऱ्या
बिलकुल याच्यामध्ये गणपती म्हणून आपण याच्यावर डे नाईट आपण काम करू. शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये, मग आपल्याला मुंबई पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाइड करायला लागतं. पण मला वाटतं या गणपतीपूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.